आता मी जेव्हा हा व्हिडिओ एडिट करते त्यावेळेला युद्ध सुरू झालेलं आहे. नुकतंच आम्ही अमृतसरला अटारी बॉर्डरवर जाऊन आलो की जिथून लाहोर फक्त 22 किलोमीटर आहे. जानेवारीत आम्ही गेलो, कच्छला गेलेलो होतो. तिथून धोरडोपासून 185 किलोमीटरवर पाकिस्तानची बॉर्डर आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो पहलगामला. खरोखरच या सगळ्या विचारांनी आज असं वाटतंय की उद्या काय होईल हे आपण सांगू शकत नाही. आपल्या जाबाज जवानांना नमन करून आणि वीरगती प्राप्त झालेल्यांना श्रद्धांजली अर्पण करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ हा हिमाचल टूरचा शेवटचा व्हिडिओ, मिनी स्वित्झर्लंड असलेल्या खजियारचा. खरं तर आम्हाला आज निघायची अजिबात गडबड नव्हती, पण इतकी थंडी होती की सगळेजण लवकर उठून हॉटेलच्या टेरेसवर उन्हात गप्पा मारायला जमलेले होते.
आता इथून पुढे आपण जे केलं नाही ते करायचं.
ओके. नंतर नाश्ता झाला आणि आमच्या गाडीनं टेक ऑफ केलं. <laughs> आणि वाव, हा प्रवास अतिशय सुखकर, नयन मनोहर, नयनरम्य असा असणार होता. आणि इथे ही एक शाळा होती, म्हणजे निसर्गाच्या कुशीत बर्फाच्छादित डोंगरांनी वेढलेल्या ठिकाणी अशी शाळा म्हणजे मुलांना नक्कीच शाळेत जावंसं वाटावं अशी ही शाळा. khajjiar हे डलहौसी आणि चंबा शहरांच्या मध्यावरती आहे. डलहौसीपासून khajjiar हे साधारण 20 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
ओ वा, जबरदस्त. कोकणासारखी घाटामध्ये इथे पण छोटी मोठी मंदिरं होती. सर्वांचं रक्षण करणारे देवी देवता, मार्ग दाखवणारे देवी देवता. मध्येच झाडं विरळ व्हायची आणि एक अप्रतिम नजारा दिसत राहायचा. प्रचंड दरीमुळं काही वेळा खूप भीती पण वाटत होती, कारण वळणा वळणाचा रस्ता होता, म्हणजे मोबाईल शूटिंगसाठी स्थिर सुद्धा राहत नव्हता. <laughs> आणि khajjiar आलं की गाडी पार्क करून आम्ही त्या स्पॉटला गेलो. वा, जबरदस्त. चारीही बाजूनी देवदार वृक्ष आणि मध्ये असा बशीच्या आकाराचं असं पठार. खरं तर हा एक तलाव होता, पण त्याचं आता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि मध्यावर थोडंसंच पाणी आता शिल्लक आहे. हा तलाव समुद्र सपाटीपासून 6500 फूट आहे. या तलावाच्या जवळच खज्जिनाग देवतेचं मंदिर आहे आणि या देवतेवरूनच khajjiar हे नाव पडलेलं आहे. हा तलाव पांडवकालीन आहे असं मानलं जातं. या तलावाला अतिशय पवित्र असं स्थान आहे आणि हे नागदेवतेचं घर आहे असं मानलं जातं. इथे हिमाचली ड्रेस घालून फोटो काढले जातात. पण पूर्वी एकदा आलेले होते तेव्हा फोटो काढला होता. मला काही यावेळेला <laughs> फोटो काढायचं धाडस झालं नाही, म्हणजे साईज पूर्वी तोच होता. <laughs> म्हणजे खरंच अगदी खरंच मिनी स्वित्झर्लंड.
इथे घोडेस्वारी, पॅराग्लायडिंग अशा काही ॲक्टिव्हिटीज सुद्धा होत असतात. खरोखर तिथून हालूच नये असंच वाटत होतं. तिथून थोडंसं वरच्या बाजूला रेस्टॉरंट्स आहेत, खाण्यापिण्याची पूर्ण सोय आहे आणि त्याच्याच पाठीमागच्या बाजूला हे प्राचीन khajjinag mandir. मुख्य मंदिराच्या समोरच हे हिडिंबा मंदिर. हे मंदिर पांडवकालीन आहे असं मानलं जातं. हे मंदिर नागांचा स्वामी खज्जिनाग यांना समर्पित आहे. वास्तविक पाहता चंबामध्ये अनेक नागमंदिरं आहेत, पण खज्जिनाग या मंदिराचं विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की या तलावाभोवती शेष अवतारी खज्जिनाग फिरत असतात, त्यांचा वास इथे असतो आणि काही स्थानिक लोकांना ते दर्शन देतात. याबाबतच्या काही कथा प्रचलित आहेत. हे मंदिर 10व्या शतकातलं आहे असं मानलं जातं. या मंदिराच्या छतावर आणि लाकडी चौकटीवर वेगवेगळ्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. या मंदिरात हिंदू आणि मुघल स्थापत्य शैलीच्या मिश्रणाची झलक पाहायला मिळते. छत आणि लाकडी चौकटीवर अप्रतिम अशा प्रतिमा कोरलेल्या आहेत.
इन्हीं के नाम से खज्जी नाग का नाम khajjiar पड़ा हुआ है।
अच्छा, हाँ.
तो ये यहाँ पर अलग अलग इसके भाई थे, वो यहाँ से अलग अलग, एक जम्मू नाग है, एक इधर मोपर नाग बोलते हैं हम यहाँ पर। और ये जो खज्जी नाग राजा हैं वो यहीं पर, इसको बोला गया था कि खा और जी, इसीलिए इसका नाम था खज्जी नाग राजा।
हाँ. हाँ. ओ, khajjiar. मंदिराचा सभामंडप प्रशस्त आहे. आम्ही पोहोचलो तेव्हा तिथे पूजा सुरू होती. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे नागाला भाऊ मानून पूजा केली जाते. कुठलंही शुभ काम करताना आधी खज्जी नागाचं दर्शन घेऊन मग कामाला सुरुवात केली जाते. हे मंदिर पहाडी शैलीत बांधले गेलेले आहे आणि युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव या 5 पांडवांच्या प्रतिमा मंदिराच्या मंडपात लाकडापासून सुंदररित्या बनवलेल्या आहेत.
मंदिर खरोखरच खूप सुंदर असं आहे. या मंदिराचं घुमट आणि शिखर सोनेरी आहे, त्यामुळे याला सुवर्णदेवी मंदिर म्हणूनही ओळखले जाते. मला हे मंदिर खूप आवडलं. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला एक शिवमंदिर सुद्धा आहे. मंदिरात दर्शन घेऊन परत आम्ही बाहेर आलो. आता निघायची वेळ झालेली होती. परत येताना तेच सौंदर्य आम्ही डोळ्यात साठवत होतो. या संपूर्ण टूरमध्ये आम्ही अनेक मंदिरं बघितली, तर डोळ्यात न मावणारं, डोळ्याला सुखवणारं, दोन डोळे अपुरे वाटावे असं निसर्ग सौंदर्य बघायला मिळालं. टूर खूप छान झाली आणि आता आम्ही लंचसाठी आमच्या हॉटेलवर लँड झालो. संध्याकाळी आम्ही खरेदीसाठी बाहेर पडलो, पण अतिशय थंडी असल्यामुळं आम्ही जास्त फिरू शकलो नाही आणि परत हॉटेलवर आलो. संध्याकाळची वेळ, रात्री सेंड ऑफ झाला आणि आमची टूर समाप्त झाली. सगळ्यांच्याच मनात हुरहुर दाटलेली होती. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप खूप मोलाची आहे. नमस्कार.